बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भगीरथ भालके यांनी बोलवली कार्यकर्त्यांची विचार विनिमय बैठक. पंढरपूर तालुक्यातील आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका, नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने विठ्ठल परिवाराचे नेते व विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके यांनी कार्यकर्त्यांची विचार विनिमय बैठक आयोजित केली आहे. या विचार विनिमय बैठकीत भालके गटातील सर्व सदस्य, ज्येष्ठ मार्गदर्शक, पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, सर्व आजी माजी पदाधिकारी यांना उपस्थित राहण्याचे निमंत्रण देण्यात आले आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि पंढरपूर नगरपालिकेच्या अनुशेष बैठकीच्या चर्चा होणार आहे. या बैठकीत भगीरथ भालके व डॉक्टर सो प्रणिताताई भगीरथ भालके आगामी पंढरपूर नगरपालिका निवडणुका लढवण्याबाबत कोणता निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. वास्तविक पाहता पंढरपूर शहर आणि तालुक्यात भालके यांना मानणारा मोठा वर्ग आहे. स्वर्गीय माजी आमदार भारत नाना भालके यांनी कार्यकर्त्यांची मोठी फळी निर्माण करून ठेवलेली आहे. स्वर्गीय माजी आमदार भारत नाना भालके यांच्यावर प्रेम करणारे अनेक निष्ठावंत कार्यकर्ते आजही भगीरथ भालके यांच्यासोबत आहे. भगीरथ भालके यांच्या पत्नी डॉक्टर सो प्रणिताताई भालके यांनी पंढरपूर नगरपालिका नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवावी असा आग्रह या कार्यकर्त्याकडून केला जात आहे. वास्तविक पाहता गेल्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत भगीरथ भालके यांना मोठा मताधिक्य मिळाला होता. पंढरपूर तालुक्यातील मिळाले होते. हीच बाब लक्षात घेता सध्या पंढरपूर नगरपालिका निवडणुकीमध्ये भगीरथ भालके यांच्या पत्नी सो प्रणिताताई भगीरथ भालके यांनी पंढरपूर नगरपालिकेची निवडणुका लढवावी म्हणून कार्यकर्त्यांची मोठा आग्रह आहे. पंढरपूर नगरपालिकेचे भावी नगराध्यक्ष म्हणून डॉक्टर सो प्रणिताताई भगीरथ भालके यांचे नाव भालके समर्थकाकडून जोरदार चर्चेत आहे. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून डॉक्टर प्रणिताताई भालके यांच्या नावाचा चर्चा सोशल मीडियावर जोरदार सुरू आहे.
आज या बैठकीमध्ये विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके व डॉक्टर प्रणिताताई भालके आगामी पंढरपूर नगरपालिका निवडणुकीबाबत काय निर्णय घेतात याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागलेले आहे.
त्यामुळे भालके परिवार पंढरपूर नगरपालिका निवडणुका पूर्ण ताकदीने व तयारीने उतरणार असल्याचे बोलले जात आहे. याच पार्श्वभूमीवर दिनांक 7/11/2025 दुपारी ठीक 2 वाजता भगीरथ भालके यांच्या निवासस्थानी कार्यकर्त्यांची विचारविनिमय बैठक आयोजित करण्यात आली आहे. आगामी पंढरपूर नगरपालिका निवडणुका संदर्भात विचार विनिमय बैठकीसाठी भालके गटातील सर्व कार्यकर्त्यांची विचार विनिमय बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे.